तर्फे आमचे दोन बंजारा युवक एस टी मध्ये आरक्षण मिळण्यासाठी कन्नड तालुक्यातून त्यांनी आज जवळजवळ तीनशे ऐंशी किलोमीटर नाशिक पर्यंत पायी प्रवास केलेला आहे. परंतु आज रस्त्यात त्यांना सचिन जाधव या इस्माने त्यांना डिस्टर्ब करून त्यांचा बॅनर फेकला, गच्ची धरली, शिवीगाळ गेली आणि तुम्ही कशासाठी आरक्षण मागताय असं सर्व सांगत असताना त्यांच्याबरोबर पोलीस यंत्रणेची आम्हाला मदत होतीच. पोलीस मॅडम पी आय आल्या आणि त्यांनी त्या इसमाला इंदिरानगर पोलीस स्टेशनला बरोबर सोबत गाडीत बसून घेऊन गेलेले आहे. परंतु समस्त बंजारा समाज आज ह्या गोष्टीचा निषेध करत आहे. येणाऱ्या अठरा तारखेला बंजारा समाजाचा मोर्चा होता, परंतु दोन युवक समाजाच्या आरक्षणासाठी मंत्रालयामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीसांना पायी चालून आम्ही खरोखर आदिवासी आहोत, कन्नड ते मुंबई ते पायी प्रवास करणार करणार होते, पण आज त्यांची मानसिकता ही बिघडलेली आहे, त्यांना त्रास झालेला आहे. आम्ही सर्व बंजारा समाज ह्या गोष्टीचा निषेध करतो आहे. आणि येणाऱ्या आमचा अठरा तारखेला मोर्चा होता, परंतु तो आता अठरा तारखेला न होता त्याचं नियोजन आम्ही पुढे करणार आहोत. आजचा हाच विषय आहे आणि बांधव आमच्या बरोबर आहेत. झालेल्या गोष्टींचा सचिन चव्हाण व देवी देवचंद राठोड ह्या दोन्ही युवकांनी अतिशय हिमतीने, हुशारीने, बंजारा समाजाच्या तळमळीने ते पायी निघालेले होते, पण पायी निघाले असताना त्यांना आज जो त्रास झालेला आहे ही अतिशय वाईट गोष्ट आहे. आम्ही कुठल्याही समाजाचं आरक्षण हिसकून घेत नाहीये. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट प्रमाणे एस टी मध्ये आरक्षण.